श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या सव्वीस मे रोजी शनी जयंती आहे. मग या शनी जयंतीच्या दिवशी नेमकं काय करायला हवं आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नये, अन्यथा नुकसान होऊ शकतं, या सगळ्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओना लाईक आणि शेअर देखील करा. वैशाख अमावस्येला शनी जयंती साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता. शनी महाराज नवग्रहांपैकी महत्त्वाचे ग्रह मानले जातात. तसंच शनी हे न्यायाचं प्रतीक मानले जातात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सोमवारी सव्वीस मे रोजी शनेश्वरी जयंती आहे, अर्थात शनी जयंती आहे. याच दिवशी वैशाख सोमवती अमावस्येचं व्रतही केलं जाणार आहे. शनी महाराज कर्मफलदाता आहेत. माणसाच्या कर्मानुसार ही फळं देतात. कर्म चांगलं असेल तर चांगली फळं मिळतं आणि कर्म वाईट असेल तर कर्मांची फळं भोगावी लागतात. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, शनी जयंतीच्या दिवशी काय करावं? शनी जयंतीला आवर्जून शनी मंदिरामध्ये जावं आणि दर्शन घ्यावं. यावेळी श शनी महाराजांना काळे तीळ आणि तेल जरूर अर्पण करावं. शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाशी झाडाला जल अर्पण करून दिवा लावणं हे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. शनी जयंतीला शनिदेवांशी संबंधित वस्तूंचं दान करावं. कोणत्या वस्तू आहेत ज्या शनिदेवांशी संबंधित आहे? काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचं तेल यांचं दान तुम्ही करू शकता. या दिवशी शनिदेवांसह हनुमानाची सुद्धा पूजा केली जाते, नामस्मरण केलं जातं. शनी मंत्राचा जप करावा असं आवर्जून सांगितलं जातं. शनी महाराजांची स्तोत्र असतील किंवा मग शनी चालिसाचं पठण करावं. या गोष्टी शनी जयंतीला आवर्जून केल्या जातात. या सगळ्या गोष्टी करायला नाही जमल्या तर यातली कुठलीही एक गोष्ट जमली तरी ती श्रद्धापूर्वक आणि भक्तिपूर्वक अंतकरणाने करावी. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. शनी न्यायाधीश आहे. शनी साडेसाती किंवा मग शनी महादशा असणाऱ्या व्यक्तींनी शनी जयंतीचा सुवर्ण योग सोडू नये. सुवर्ण संधी मानून या दिवशी शनी महाराजांची सेवा करावी. या दिवशी शनी उपासना, नामस्मरण, आराधना, जपजाप नक्की करावं. त्यामुळे शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते. शनी जयंतीच्या दिवशी भगवान शिवशंकर, हनुमान, श्रीकृष्ण यांचंही पूजन केलं जातं. नामस्मरण शनी प्रभावापासून दूर ठेवण्यास सहाय्यभूत होत असतं. शनी महाराजांची कृपा व्हावी असं वाटत असेल तर कसं वागायला हवं? अर्थात आई वडिलांचा सांभाळ करावा, घरातल्या बाहेरच्या सगळ्याच वृद्ध व्यक्तींचा आदर करावा, दानधर्म आपल्याला जसा परवडेल त्याप्रमाणे नक्की करावा, व्यसनाधीन होऊ नये, अडीअडचणीत असलेल्या लोकांना मदत नक्की करावी, स्त्रियांना उचित सन्मान द्यावा, दुसऱ्याचे अहित चिंतू नये, अहंकाराचा त्याग करून निष्काम कर्मयोग केला तर शनी महाराज प्रसन्न होतात.
शनी जयंतीला काय करावं ते आपण पाहिलं. आता शनी जयंतीला काय करू नये ते सुद्धा बघूया. शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. शनी जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं व्यसन करूच नये. त्याचबरोबर केस कापणं, नखं कापणं यासारखी कामंसुद्धा शनी जयंतीच्या दिवशी करू नये. शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही वृद्धांचा अपमान करू नका, त्यांना त्रास देऊ नका आणि शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही खोटं बोलू नका, कुणालाही फसवू नका. खरं तर या गोष्टींचं पालन हे इतर दिवशीसुद्धा व्हायला हवं, पण त्यातल्या त्यात लक्षात ठेवून सवयच होण्यासाठी शनी जयंतीच्या दिवसापासून तुम्ही या गोष्टींची सुरुवात करू शकता. शनी जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं अनैतिक कर्म करू नये. ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता अगदी थोडक्यात जाणून घेऊ की नक्की काय करायचं आणि काय नाही. तर सगळ्यात आधी शनी जयंतीच्या दिवशी उपासना करायची, अर्थात शनी मंदिरामध्ये जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं. जमलं तर शनी मंत्राचा जप करायचा किंवा मग शनी महाराजांच्या एखाद्या स्तोत्राचं पठण करायचं, दानधर्म करायचा. या गोष्टी आवर्जून कराव्यात. पिंपळाच्या झाडाची पूजा करणं हे सुद्धा लाभदायक असतं. आणि कुठल्या गोष्टी करू नये तर कुठलंही अनैतिक कर्म शनी जयंतीच्या दिवशी अजिबात करू नये. केस कापू नये, नखे कापू नये, कुणालाही फसवू नये, खोटं बोलू नये. या काही गोष्टींचं पालन शनी जयंतीला आवर्जून करावं. तुम्हाला साडेसाती चालू असेल किंवा शनीची ढैया चालू असेल, शनी महाराज तुमच्यावरती कोपलेले असतील तर तुमच्यासाठी शनी जयंती सुवर्ण संधी ठरू शकते. या दिवशी शनी महाराजांची मनापासून उपासना करा. शनी महाराजांचे नावे दान दानधर्म नक्की करा. तुम्हाला नक्कीच याच्यातून मुक्तता मिळेल. तुम्हाला जर अजून काही वास्तुशास्त्र किंवा मग अंकशास्त्र याच्यावरती व्हिडिओज बघायला आवडणार असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.